Shri Swami Samarth.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 30 छातीचे कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी ते आपला ब्लाऊज पीस डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्डिंगची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे. तर ब्लाऊजची उंची आपल्या 12.25 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळल्यानंतर 13.25 इंच होतं. तर शोल्डर आपण 5.25 इंच घेणार आहोत. हे पहा, तर 5.25 इंच शोल्डर घेतलं. शोल्डर आपण 5.25 इंच घेतलेला आहे. तर मुंडा देखील आपण 5.25 इंचच घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला लहान आहे. तर हे पहा, इथे देखील 5.25 इंच आहे ते पाहून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. नाहीतर आपली ही लाईन तिरकी झाली तर मुंड्यामध्ये तुमच्या घोळ किंवा चुन्या येऊ शकतात. त्यामुळे इथे तुम्हाला माप घेणं गरजेचं आहे आणि ही लाईन अशी मुंड्याची आखून घ्या. तसे ब्लाऊजची छाती आपल्या 30 इंच आहे, तर 30चा चौथा भाग हा 7.5 इंच होतो. तर हे पहा, 7.5 इंचावर एक असा पॉईंट दिला. तसेच त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 2 इंच देखील एक्स्ट्रा घेऊ शकता. तर मी ते 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि ही देखील लाईन आपण आखून घेतलेली आहे. तर ब्लाऊजची कंबर आता आपल्याला घ्यायची आहे. तर कंबर आपली 26 इंच आहे, तर 26चा चौथा भाग हा 6.5 इंच होतो. तर हे पहा, तर हे 6.5 इंचावर मी एक असा पॉईंट देत आहे. त्यामध्ये आपण पाठीमागील डाचासाठी 1 इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेणार आहोत. जितकं मार्जिन आपण छातीच्या ठिकाणी घेतलेलं आहे तितकंच मार्जिन आपल्याला कमरेच्या ठिकाणी देखील घ्यायचं आहे. ही आहे आपली मार्जिनची लाईन आणि ही आहे आपली फिटिंगची लाईन. तर हे दोन्हीही मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आपण आखून घेतलेली आहे. आता आपण गळा रुंदी घेणार आहोत. तर पाठीमागचा गळा खूप डीप नाही आहे, कमी आहे, त्यामुळे मी इथे 2.25 इंच घेणार आहे. अडीच देखील घेणार नाही, कारण आपल्या ब्लाऊजची छाती देखील कमी आहे, 30 इंच आहे, त्यामुळे 2.25 इंच घेतलेला आहे. तसेच पुढील गळा आपला 5 इंच आहे, तर मार्जिनसाठी 1 इंच म्हणजे आपण 6 इंचावर पॉईंट देणार आहोत. एक 5 इंचावर एक पहिला पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1 इंच आपण मार्जिन वाढवून 6 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर खालच्या साईडला तुम्ही गळा रुंदी 2.5 इंच घेऊ शकता, 2.25 देखील घेऊ शकताय किंवा 2.5 इंच. तुम्हाला जर गळा थोडा पसरट हवा असेल तर तुम्ही 2.5 इंच देखील घेऊ शकता. तर मी ते 2.5 इंच घेतलेलं आहे आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि इथे आपण गळ्याचा असा अंदाजेच गोलसर आकार काढून घ्यायचा आहे आणि इथून इथे आपण 1.25 इंचावर पॉईंट देणार आहोत. हे पहा, मुंड्यासाठी तर हा आपण 1.25 इंचावर पॉईंट दिला आणि तसाच टेप खालती ओढायचा आहे आणि 0.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 0.75 म्हणजे 1ला पाव इंच कमीवर एक पॉईंट दिला. तर हे आपले मिळाले 2 पॉईंट. इथून इथं जो मुंडा आहे त्याचा आपल्याला असा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरपासून आपल्याला हा असा मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हा मुंड्याचा आकार आपण काढून घेतलेला आहे. आता पुढील मुंड्याचा आकार काढताना मी इथून थोडंसं असं बाहेरून घेणार आहे. हे पहा, आणि इथून असा हा पुढील मुंड्याचा आकार घेणार आहे. हे असे बाहेरून घेतल्यामुळं काय होतं, इथे जर तुमच्या चुण्या किंवा घोळ येत असेल इथं मुंड्याजवळ तर तो येत नाही. त्यामुळे थोडंसं मी किंचित असं बाहेरून घेतलेलं आहे. एक पाव इंचापेक्षा थोडंसं कमी होईल इतकं मी बाहेरून असं घेतलेलं आहे. तुमच्या जर ब्लाऊजला इथे घोळ किंवा चुण्या येत नसतील तर तुम्ही इथूनच अशा प्रकारे हा खालचा आकार देखील घेतला तर चालू शकेल. तर आता आपण क्रॉसपट्टी घेऊया. तर मी ते क्रॉसपट्टी 3 इंचच घेणार आहे आणि ह्या साईडला 2.5 इंच, म्हणजे इथं जितकं आपण घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच कमी ह्या साईडला घ्यायचं आहे. तर ही क्रॉसपट्टीची तिरकी लाईन आपण आखून घेऊया. आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरी आपली 4.75 इंच आलेली आहे मापाच्या ब्लाऊजवरून. तर ही मापे कशी घ्यायची ह्याच्यावरून देखील मी व्हिडिओ घेतलेला आहे. कटोरीचं माप किंवा जी आपण ही इथे सर्व मापे टाकलेली आहेत ती मापे कशा प्रकारे घ्यायची ह्याच्यावर देखील आपले बरेच व्हिडिओ आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर मी ते 4.75 इंच कटोरीचं माप घेतलेलं आहे आणि इथून इथंपर्यंत आतल्या साईडला जो खालचा मुंडा आहे तिथून आतल्या साईडला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा असा 2.5 इंचावर पॉईंट दिला आणि हा आपण कटोरीचा आकार असा जोडून घेतलेला आहे. तर आता आपण इथून हा बाहेरच्या मुंड्यापासून अशा प्रकारे कटिंग करून घेणार आहोत. आता आपण बाही कट करूया. तर हा भाग मी इथे असाच ठेवून घेते. बाही कट करण्यासाठी पहा, तर हे जे ब्लाऊज पीस आपलं आहे हे असं डबल फोल्ड आहे, त्याला आणखी एक फोल्ड करून चौबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बाही लांबी आपली 5.5 इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा असा आपण 6 इंच घेणार आहोत. तर हे अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे आपण फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. जर तुमचा विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असेल तर तुम्हाला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण 1.5 इंच हे आपल्याला हात शिलाईच्या पट्टीसाठी लागतं आणि अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी. तर ही लाईन आपली उंचीची आपण पूर्ण आखून घेऊया. ही पूर्ण लाईन आखून घेतली. तर आता आपल्याला लागणार आहे बाही रुंदी. तर बाही रुंदी कशी घ्यायची पहा. तर हा जो आता आपण भाग तयार केलेला आहे, ही जी फिटिंगची लाईन आहे इथून आपल्याला टेप असा तिरका फिरवायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. तर हे आलेलं आहे आपलं 6.5 इंच. तर इथे आपण बरोबर 6.5 इंचच घेणार आहोत, कमी जास्त वगैरे घ्यायचं नाही. तर हे पहा, तर हे 6.5 इंच घेतलं. तर ही देखील लाईन तुम्ही अशी पूर्ण आखून घ्या, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी सोपं पडेल. हे पहा, अशी आखून घेतली तर ही इथून इथं आपली बाही रुंदी आणि इथून इथं आपली उंची झालेली आहे. तर आता आपल्याला घ्यायचं आहे कॅप हाईट म्हणजेच मुंडाखोली. तर मुंडाखोली कशी घ्यायची पहा,
जितकी आपल्या बाहीची उंची आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे.
तर हे सेंटर काढला तर ही आपली आहे मुंडाखोली. आता आपण दंडघेर घेऊया. तर इथून ही जी उंचीची लाईन तिथून आपल्याला 1.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. पहा, तर हा 1.75 इंचावर एक पॉईंट दिला आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला तिरकी लाईन आखून जोडून घ्यायचा आहे. तर तिरकी लाईन आपल्याला अशा हाताने चाकायची आहे, जणू काय आपला थोडासा गोलसर आकार येईल अशा पद्धतीने आपल्याला हाताने आखून घ्यायचा आहे. आणि इथून पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. हे पहा, तर हे 1.5 इंच मार्जिनसाठी घेतलं आणि ही लाईन आपल्याला सरळच आखून घ्यायची आहे. फक्त इथून इथपर्यंतच आपल्याला असं गोलसर आकार घ्यायचा आहे. तर आता आपण दंडघेर पाहूया. तर दंडघेर आपला 4.5 इंच आहे. हे पहा, तर हा झाला आपला दंडघेर 4.5 इंच. त्यामध्ये आपण मार्जिनसाठी 1.5 इंच घेणार आहोत. तर हे घेतलं आपण मार्जिनसाठी 1.5 इंच. तर आता आपल्याला ही फिटिंगची आणि ही मार्जिनची आणि ही फिटिंगची देखील लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर ही आता आपली झालेली आहे बाही तयार. आता आपल्याला बाहीचा पुढच्या भागाचा आकार काढायचा आहे, तो देखील इथंच काढायचा आहे. तर इथे आपण जो 1.75 इंचाचा पॉईंट दिलेला आहे तो आणि हा जो मुंडाकुलीचा पॉईंट दिलेला आहे तो, ह्या दोन्ही पॉईंटच्या सेंटर काढायचा आहे आपल्याला. तर किती सेंटर येतोय पहा. तर सेंटर तुम्ही ह्या पद्धतीने काढू शकता. तर हा आला आहे सेंटर. तर सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा. तर हा अर्धा इंचावर आपण पॉईंट दिला आणि इथून हे पहा, इथून आपल्याला अशा पद्धतीने हा आकार काढून घ्यायचा आहे. फक्त इथपर्यंतच आपल्याला हा आकार जोडायचा आहे, तिथून आपली सरळ लाईनच राहणार आहे. तर आता आपण बाही कट करून घेऊया. तर कशा पद्धतीने कट करायची आहे पहा. आपण हा वरचा भाग पहिल्यांदा कट करून घेऊया. तर हा वरचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्या सेंटरला इथे एक असा कात्रीने कट मारून घ्यायचा आहे आणि बाही आपल्याला उघडून घ्यायची आहे. बाही उघडल्यानंतर आपल्याला ह्या एक साईडचाच पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे. ह्या एक साईडचा फक्त आपल्याला हा पुढचा भागाचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर ही झालेला आहे आपली बाही. तर आता आपण कटोरी आणि साईड पीस देखील कट करून घेऊया. तर त्यासाठी पहा, हा आपला शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीस आहे आणि हे आपण जे मार्किंग केलेला भाग होता तो घेतलेला आहे. हा भाग फक्त आपल्याला अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, जसा मी आहे तसाच ठेवलेला आहे, यामध्ये काही बदल करायचा नाही, जेणेकरून कुठे देखील आपल्याला कमी वगैरे पडू नये ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि फक्त इथे वरची साईड आहे, हे पहा जिथे शोल्डर आहे इथे फक्त आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे ह्याच्या बरोबरीने आणि थोडंसं मुंड्याच्या ठिकाणी. आणि ही जी साईडची लाईन आहे ही पूर्ण आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. पहा, ही जी साईडची लाईन आहे ती पूर्ण मार्किंग करून घेतली आणि ह्याच्यावरती फक्त आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर आपल्याला जसाच्या तसा साईड पीस मिळणार आहे. तर हा साईड पीस आपला जसाचा तसा मिळालेला आहे. तर आता आपण हा कट करून घेऊया.
आपला साईड स्टिच झालेला आहे. आता आपण कटोरी देखील त्याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर ही कटोरी देखील आपल्याला अशीच ठेवून घ्यायची आहे तिरक्या भागामध्ये, जेणेकरून कटोरीचा जो गोलसर भाग आहे तो तिरक्या साईडला येईल अशा पद्धतीने. आणि ह्या साईडला जिकडे आपल्या ह्या भागाचा दुमडलेला भाग आहे म्हणजे घडीचा भाग आहे त्या साईडला आपल्याला एक अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्याच्यावर देखील हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. तर कटोरीचा देखील आकार उठलेला आहे. तर मी थोडंसं डार्क करून घेते तुम्हाला दिसण्यासाठी. तर आता कटोरी वाढवून घ्यायची आहे. तर मी ह्या साईडला 1.25 इंच घेणार आहे आणि ह्या साईडला 1.25 इंच. तर दोन्हीचा सेंटर काढायचा आहे. तर हा सेंटर आहे. तर तिथून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ह्या 1.25 इंचापासून ह्या 1.5 इंचापर्यंत अशी तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि हा जो गोलसर आकार आहे इथून इकडे आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. आणि हा देखील आपण आकार असा कटोरीचा अगदी व्यवस्थित गोलसर आकार काढून घेणार आहोत. आणि इथून इकडे आपल्याला फक्त 0.25 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची. तर ही आपली कटोरी देखील झाली आहे. ही आता आपण कट करून घेऊया. तर कटोरी झालेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करणार आहोत. तर क्रॉसपट्टी आपण 3 इंचाची घेतली होती. हे पहा, तर मी ते कशी लाईन आखून घेते. अर्धा इंच आपण क्रॉसपट्टी आपण 3 इंच घेतली होती, तर इथे आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहोत. तर हे अर्धा इंच वाढवून घेतलं आणि ह्या साईडला आपण 3 इंच घेणार आहोत, म्हणजे जितकी इथं घेतलेली आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. हे पहा, तर ही तिरकी लाईन आपण आखून घेतलेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेणार आहोत. तर ही क्रॉसपट्टी देखील आपण कट करून घेतलेली आहे. आता हे जे आपण पुढच्या भागाचं मार्किंग केलं होतं तो असणार आहे आपला पाठीमागचा भाग. हे पहा, तर ह्याच्यावरती आपण पाठीमागील गळा काढून घेऊया. तर गळा रुंदी आपली 2.25 इंच आहे आणि पाठीमागील गळा आपला 7 इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा असा आपण 7.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर ह्या 7.5 इंच घेतलेला आहे. तर हे पहा, तर आपण गोल गळा काढणार आहोत. तर मी इथून अशा प्रकारे थोडंसं वाढवून घेतलेलं आहे. तर आता मी कट करून घेते.
तर आणखीन एक टीप आहे, तर मी हे कट करतानाच करून घेते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी मागे ठेवलेलं होतं. तर हा जो पाठीचा भाग आहे याच्या खालच्या साईडला कमरेच्या ठिकाणी आपण असं अर्धा किंवा पाव इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत आणि हे पहा डाचापर्यंत असं तिरकं आखून घ्यायचं आहे. इथं आपला हा पाठीमागील डाच येणार आहे असा, आणि इथून इथं आपल्याला असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. असं तिरकं कट करून घेतलं. हा जो आपला साईड पीस आहे हा देखील त्याच पद्धतीने जितकं आपण इथे पाठीच्या ठिकाणी घेतलं होतं तितकंच आपल्याला साईड पीसला देखील घ्यायचं आहे. तर हे पहा इथून असं आपल्याला अशा पद्धतीने तिरकं आखून घ्यायचं आहे आणि हे देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळं काय होतं, जो आपण ब्लाऊज घातल्यानंतर आपल्या दोन्हीही साईडला जो आपण मार्जिन सोडलेला असतो तो बाहेर येत असतो, तो बाहेर येत नाही. त्यामुळे तुम्हाला असं पाव पाव इंच दोन्हीतलं किंवा अर्धा अर्धा इंच कट करून घ्यायचं आहे. तर हे आता आपलं पूर्ण ब्लाऊज कट करून झालेलं आहे 30 छातीचं. तुम्हाला जर यामध्ये काही शंका असतील, जर कोणती गोष्ट माझ्याकडून राहिली असेल किंवा तुम्हाला कोणती गोष्ट जर समजली नसेल तर मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.